नमस्ते. आज आपण श्री परमज्योतींचा एक अद्भुत आरोग्य चमत्कार बघूया. मी नागेश्वर राव, आंध्र प्रदेशच्या कृष्णा जिल्ह्यात राहतो. अनेक वर्षांपूर्वी मला मधुमेहाचा निदान झाले होते आणि त्यामुळे मी निराशेत व चिंताग्रस्त होतो. दुर्दैवाने माझी परिस्थिती बिघडली व मी माझी दृष्टी गमावली. एखादी वस्तू किंवा कोणी व्यक्ती अगदी जवळ असले तरीही त्या प्रतिमा मला अगदी अंधुक दिसायच्या. श्री परमज्योति भगवती भगवानांच्या एका भक्ताने मला श्री परमज्योतींची श्रीमूर्ती व मूलमंत्र दिला व रोज त्याचा जाप करण्यासाठी सांगितले. एक दिवशी त्यांनी श्री अम्मांच्या दर्शनासाठी मला त्यांच्या घरी बोलावले. त्या मेळाव्यात श्री अम्मांच्या उपस्थितीत आम्ही मनपूर्वक प्रार्थना करून ध्यान केले. घरी गेल्यानंतर एक आश्चर्यकारक चमत्कार घडला. त्या दिवशी संध्याकाळी मी वर्तमानपत्र हातात घेतले तेव्हा मी स्पष्टपणे बघू शकलो व अक्षर वाचू शकलो. माझी दृष्टी परत आली होती. अविश्वसनीय वळण घेतलेल्या घटनांमुळे मी सहजपणे स्कूटरही चालवू शकलो. असा लक्षणीय चमत्कार केल्याबद्दल श्री परमज्योति भगवती भगवानांना अपार कृतज्ञता व हार्दिक अभिवादन. अनंत कोटी प्रणाम श्री परमज्योति भगवती भगवान. जय बोलो आरोग्य प्रदाता श्री परमज्योति भगवती भगवान की जय.